तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेले आहेत, जवळजवळ साडेचार वाजल्यापासून चालू केले चालायला, कारण अंतर हळूहळू हळू कापायचं आहे आपल्याला. गेल्या वेळचा ठेपा एकदम टप्पा मोठा होता, ह्या वेळचा टप्पा जरा कमी आहे. सोळा किलोमीटरचा टप्पा आहे आता, सासवड ते जेजुरी. तर दिंडी चालू आहे.
या इकडे
तर मंडळी थोडा विसाव्याला थांबलोय आता. सकाळी साडेचार वाजल्यापासून चालतोय, जवळजवळ आता वाजले तर साडेसहा. जरा विसावा घ्यावा म्हणलं. आणि आज पाऊस दिवसभर आहे, काय उघडतच नाही. इकडं जरा डोंगर डोंगराळ भाग आहे ना जरा, त्यामुळे पाऊस काय उघडा नाही, इकडं पाऊस सारखा चालूच आहे. एकाच रस्त्यावरनं रस्ता कमी पडते, एवढी माणसं आहेत, भरपूर माणसं आहेत दिंडीमध्ये, पण थोडंसं नियोजन कमी आहे दिंडीचं. नियो नियोजन जर झालं व्यवस्थित तर कुणालाच अडचण यायची नाही. गाड्या एका बाजूने पुढे गेल्या, माणसं वारकरी एका बाजूने जर पुढे गेले तर काय अडचण यायची नाही. गाड्या वारकऱ्यांमधनं, वारकरी गाड्यांमधनं ही सगळं धिंगाणा उठतोय आणि त्याच्यामुळं सगळं काय म्हणतात त्याला, जाम होऊन जातंय, पुढं सरकतच नाही ते लवकर. अशा अडचणी येते त्या, त्याचवरनं पाऊस यायला लागलेला आहे.
लोचने रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
लोचनी
तो
बरं महाराज, किती वारे आहे तुमचे?
बारावी.
बारा वारे झाले.
हो, बारावी वारी येतात.
बरं बरं, कसं काय अनुभव दिंडीतला आहे?
अनुभव म्हणजे खूपच अनुभव आला.
एक नंबर
हां हां
कारण कसं आहे माहिती आहे तुम्हाला, एक सांगतो आता, ज्या वेळेस मी वारीमध्ये आलो ना त्यावेळेस वारीपासून पहिल्यापासूनच सांगतो तुला आता, वारीमध्ये असा प्रसंग पण आला की जणू काही जो ताप होता आम्हाला लागलेला तो सुद्धा हरण केला.
हां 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 बरं बरं, म्हणजे तुमच्या मागे जी पिढा होती, कुठ कुठलंही
ते गेले,
हो, ती म्हणजे गेलीत.
एखादं संकट होतं, गेले.
आणि एक महत्वाचं अजून,
हां
त्याचं लग्न झालं,
आपल्या घरामध्ये बाप्पा गा भांडण चालू होते माझ्या बायकोचे आणि माझे.
हां हां बर बर बर
ज्या वेळेस भांडण चालू होते तेव्हा मी असं ठरवलं की आता भांडण तंडण हो का काय हो, पण वारीला जायचं.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण वारीमध्ये गेल्यानंतर संसारापासून थोडंसं बाजूला जर गेलं
सुख लागलेलं आहे.
हां
तर थोडं तरी सुख प्राप्त होतं.
हां हां हां
यासाठी मी वारीमध्ये आलो आणि वारीमध्ये आल्यानंतर माझ्या बायकोने भांडणं करण्याचे थांबवलेत
मला मला घ्यायचं पैसे शेकड केले
बघा, चांगलं झालं की, चांगलं झालं, चांगला म्हणजे
थांबवलेत आता भांडण. असा विषय म्हणजे वारीचा, वारीला आल्यानंतर काहीतरी अनुभव येतोच माणसाला.
घ्या तिकडं आता मोहर घ्या.
येतो येतो येतो.
भास्कर तुगेश्वर
बरोबर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आता मला वाटलं तुम्ही गाडीत गेला का काय?
काय
कस काय तुम्ही दिंडी सोडून जाऊ नका कुठं.
दिंडी सोडूनच आम्ही कुणीकडे नाही
फोन लावायचं नसतो, दिंडी बरोबर राहायचं असतं. हा, परत पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाला की लय आपदा होती, लय तारांबळ होती. कागद काढा, कागद घाला, ही अशी अडचण येते सारखी. अधून मधून ॲम्ब्युलन्स बी सारख्या जाते ते. रोजच्या मला वाटते पंचवीस तीस ॲम्ब्युलन्स तर जाते त्या जाते त्या.
आता न्याहारी करायसाठी दिंडी एका ठिकाणी चालली आहे, थोडंसं रस्ता सोडून आतमध्ये. इथं टमाट्याची शेती आहे, टमाटर लावलेला आहे. आणि इकडनं पण माणसं येते ते अशी दिंडीतली. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
सकाळचे दहा वाजलेले आहे, त्या न्याहारी झाली इथं एक ठिकाणी आपली. तर थोडंसं बसावं म्हणतोय, कुठंतरी जागा बघतोय. आहे का जागा बसाय कुठं?
आता तिथे बसायचं.
जागा नाही ना तिथं बसायला. झाले का न्याहारी झाली?
इथं आहे माहिती, झोपायचं निवांत.
न्याहारी झाली?
नाही अजून जेवायचं.
एक घ्या करून पटकन. हा हा.
घेतो आता.
तर इथं बसलोय जरा विसावा घ्यायला. आणि ही मामा आहे इथं. कुठलं गाव मामा तुमचं?
ते
केमचं आहे, आमच्या जवळचंच गाव आहे. काय नाव तुमचं?
कांचे चव्हाण.
चव्हाण.
हां,
बर बर बर. अं, असू द्या असू द्या, अहो असू द्या.
बघा मला टोपी घालून द्या. तसं नसतं.
हो टोपी बघा ही जुने जुने
अहो, तू जा उघडं नाही ना, मग बोर्ड नाही मला.
नाही नाही होय बराबर दिसत नाही ते आता.
हां हां, नाही ना,
बरं असू द्या. किती वारी आहे मामा तुमचे?
पंचवीस सव्वीस झाल्या.
पंचवीस सव्वीस वर्ष झालं मामा दरवर्षी. कोरो कोरोना काळात तेवढं बंद होतं, नाहीतर दरवर्षी ह्यांची वारी चालू आहे.
विना हा, आणि विनाच आहे आपल्या पैसे, वि विनाच आहे.
हा नियमच आहे, नेहमी नेहमी जाते ते मामा.
नव विनाच आहे आपला
विना विनकरी आहे ही, विनाकरी आहे तर विना घेऊन जाग्यावरनं आळंदीतनं पंढरपूरमध्ये जायचं जर बारीच्यान.
पंढरपूर. हां,
बर बर बर, चांगला आहे. काय तुम्हाला अनुभव वाटतो, कशी वाटते दिंडीत आल्यावर, कसं वाटतंय?
काय पहिलं पंधरा महिन्याभर तर सारखं रुकरू वाटते, कवा येतं आणि कवा नाही, आणि पुन्हा महिनाभर करमत नाही.
करमत नाही आहे का नाही?
<laughs> हा,
सवय लागलेली आहे का नाही? हा हा,
औंधा काय झालं, थोडा गारवा आणि घरची थोडी मानमान करायला नको म्हणायला लागले, नको म्हणायला लागले.
गारवा आहे.
कसं तरी बुधवार संध्याकाळी दिली, पण गुरुवार येळभर करमलंच नाही.
हा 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 हा, नाही.
काय मग पुन्हा मग काय काय म्हणजे जा सोबत जर असलं कोण तर जा, एकटं काय जाणार.
हा
मग ती सुभाष रामोशी ती वाघमोडे, ती मला मी जाणार आहे गाड्या, मग मला गाड्या येतो गाड्या काय करता.
हा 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 हा, ह्यांना दिंडीत आल्याशिवाय करमत नाही.
पंढरी जाय रे गम्या एकदा, पंढरी जाय रे गम्या, पंढरी जाय रे गम्या एकदा, पंढरी जाय रे गम्या. माझ्या गम्याचे पाय फिरले फिरले, माझ्या गम्याचे पाय फिरले फिरले. पंढरी जाय रे गम्या एकदा, पंढरी जाय रे गम्या, पंढरी जाय रे गम्या एकदा, पंढरी जाय रे गम्या, पंढरी जाय रे गम्या एकदा, पंढरी जाय रे गम्या.
बस बस बस, एक नंबर. तुमची नावं सांगा आता पटापटा. सांगा कुठलं गाव बिव, गाव कुठलं? कवे. बर बर, तुमचं कवेच का? बर, चला आता निघालो आता परत आपण.
नको माने हो देवा परपंचाला, नको माने हो देवा परपंचाला, नको माने हो देवा प्रपंचाला, नको माने हो देवा प्रपंचाला. मग तोडून बाबळी बोरी बांधली दोरी, तयारी केली हो निघण्याला, तयारी केली हो निघण्याला, तयारी केली हो निघण्याला, तयारी केली हो निघण्याला. मार्गानागरीचा धरीला, मार्गनागरीचा रस्ता धराला,
माता बोले नाम देवाला, पिता आला निवास घेऊन जावे देवळाला.
आता जरा पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे जरा हुरूप यायला लागलाय, आता चालायला बरं वाटायला लागलंय आता.
घ्या पुढं, घ्या घ्या पुढं जरा.
हा, आणि वारकऱ्यांना बी जरा बरं वाटतं का हो पाऊस?
काय हो, पाऊस लय सकाळी चार वाजल्यापासून ज्या पावसात भिजतोय आम्ही, मग ते आम्हाला काहीच कळा नाही.
आता जरा उघडलाय पाऊस,
काय तीन वाजेपासून आहे, तीन वाजेपासून पाऊस आहे, मग रात्रभर तर आहेच.
रातभर पाऊस पडतोय. चिक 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 चिक, आहे का नाही?
रातभर समजा आम्ही होतो थोडंफार गाडीच्या ह्याच्या आडोशाला, पण आता आता उघडलाय पाऊस, आता काय नाही पावसाचंही.
हा, आता बरं आहे ना? हा, आता बरं आहे.
परंतु सकाळी आम्हाला एक पाच चार तास का नाही निक्या ह्याच्यात चालावं लागलं, पावसात, पाण्यात, चिखलात.
हा हा, तर इथून जेजुरी चालू झाले, आता जेजुरी जवळ आले आहे. आज काय एवढं वाटलं नाही चालायला, कारण मला वाटतं वीस किलोमीटर का काय आहे अंतर, जास्त नाही आज, त्याच्यामुळे एवढं काय नाही वाटलं. तर पा पाय दुखतेत आहे का?
मळ्या जात नाही. नाही आता काहीच दुखत नाही दादा माझं.
सुरुवातीला दुखलं का?
हा दोन तीन दिवस दुखले.
आता दुखत नाही.
नाही काहीच नाही.
आता कसं काय दुखायचं बंद झालं सांगा?
हा, आता मा माऊलीची ताकद आहे ना.
आहे ना?
हा
सुरुवातीला माऊली परीक्षा बघते दोन तीन दिवस, परत दुखते का?
हा हा नाही. आज आपल्या घरातले काम आपण घरातले माणसं सांभाळल्या जाताना आपल्या घर, पण देव किती जनता सांभाळतो, ते किती सगळ्याच किती रक्षण करतो तो.
हा, अशी बा हा बघा ना. हा बरोबर आहे.
आपण काहीच करत नाही. आपण तो किती रक्षण करतो, आपल्याला जन्म घातला दे ना, सगळं दिलं आपल्याला, काय कमी ठेवलं.
किती वय आहे मामा तुमचं?
माझं वय लय पंच्याहत्तर आहे.
मोठ्याने बोलायचं.
पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे मामाचं. गुडघं दुखतात का?
हा, लय दुखते बाबा गुडघे.
हा, पण वारी किती वर्ष झाली चालू आहे?
चार पाच वर्ष झाली.
चार पाच वर्ष झाली काय? मामाची पाच वर्ष झाली वारी चालू आहे. लंगडत लंगडत चालतंय ते, पण चालू आहे आता, बंद नाही झालं, थकत नाही तर अजिबात काय. तर आता आम्ही जेजुरीत पोचलेलो आहे. ना ना, आज कसं काय वाटतंय?
आज नाही का काय ते?
आज काय नाही ना, आज काय दुखत नाही, काय नाही, काय नाही.
आज काय नाही. हा, परवा दिवशी गोळी खाल्ल्या त्याच्यावर काय ना.
हा, नानाने परवा दिवशी गोळी खाल्ली होती कारण की लांबचा टप्पा होता, पण आज काय एवढं काय नाही.
त्या पुणे ते काय रे?
होय ना ना?
पुणे ते कोणचं गाव रे? सासवड आहे ना?
हा हा, गुलटीकडे ते सासवड.
पुणे ते सासवड. हा,
जरा ताप झाला नानाला.
ताप झाला का?
हा, पाय दुखलं, सगळ्याच पाय दुखलं, पण आता काय नाही, आता एकदम काय नाही वाटत आता.
कटकटीत आहे.
हा, एक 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 दिंडी घुसायला लागली जेजुरीमध्ये.
हा हा, लागली आता घुसायला. बरोबर बरोबर.
या माऊली, औषध गोळ्या घ्या, मालिश करा.
तर आता जेजुरीत आलोय आपण आणि इथनं आपल्याला गड पण दिसतोय बघा, पुढं समोर आहे. हा, तर बघू वेळ मिळाला तर तिकडे बी जाऊ, पण आजचा मुक्काम कुठं आहे मलाही माहित नाही आता. नाना जायचं गडावर?
जाऊ की.
हा, जाऊ जाऊ मिळून, त्याला काय जावा.
नाही चल. पाय पाय दुखताना का नाही?
हा.
तर आज आपला मुक्काम इथं आहे ह्या पाल्यामध्ये. ते सगळ्यांनी अशी पालं ठोकलेली आहे. ते प्रत्येक दिंडीची पालं असते, ते अशी पालं ठोकते ते आणि प्रत्येकाला सात आठ जणात सात आठ जणात एक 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 पाल देते ते. तिथं आपलं हां तिथं आपलं सगळ्या पिशव्या पिशव्या ठेवायच्या आणि हे करायचं, झोपायचं रात्रीच्याला.
दहा ते बारा.
तिथनं जेजुरीचा गड पण दिसतोय मस्तपैकी. लांब आहे आता, ह्याच्यात दिसणार नाही. ही जी उंच दिसतंय का तुम्हाला ती आहे. तर ह्यांचं चालू आहे. इथं आलं की चिवडा खायला बसले, ती भुका लागल्या असतील आता.
<laughs>
बरी जागा मिळाली यंदा आपल्याला, आहे का नाही?
होय होय, चांगली जागा आहे, स्वच्छ.
हां, बंद झाला पाऊस.
पाऊस बंद झाला, हे झाला,
म्हणलं पावसात झोपावं लागते का काय, पण उघडला पाऊस.
नाही उघडलाय, चांगले वातावरण.
हां, आता तुम्ही बरे.
इथं इथं पहिलं काय होतं, काटाड्या होत्या
हां हां, सगळ्या.
पारदाराच्या वस्त्या लई होत्या, काय आहे का ना?
समजे गळाच कडे नाही
हां
समजे दार विकणारी.
आणि एकदा आमचं इथं काय झालं, मोठाचा वास तो वाचला, हा चपात्या करायचा,
हां, स्टू होता वय. हां हां, बर बर बर.
इथंच राहिला सव्वा हा
तिथंच राहिला कसं काय?
इसरून गाडीत ना
बर बर बर.
सकाळ लवकर गेली उठून ना, आणि मग पुढं आम्ही तिथं गेल्यावर चूल बीट पेटवली, बघता तिथं तवा तिथं.
हां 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 हां
मग कशाने आणा तवा, काय मोटारसायकल नाही, मोठं वाहन येत नव्हतं.
हां हां हां
महाराज म्हणले आता गेला ते जाऊ दे.
हां. पुढं कसं काय केलं मग?
मग काय पुन्हा दुसरा घेतला आम्ही लगेच जेजुरीला महागारी
बर,
इलाजच नव्हता तर काय.
इलाज. मग तुमची कितवी वार आहे आता ही?
तरी अठरा वीस झाले असतात का
अठरा वीस वार आहे, म्हणजे बरेच झाले की.
माझे दहा ते दहा आणि दोन बारा झाले.
तुमच्या आधी आम्ही नव्हतो किती.
हा तुम्ही.
बापू आज काय तुम्ही चालत आला नाही, त्याच्यामुळं तुम्ही काय निवांत चाला?
बावड्याचं बोचकं दाखवा.
नाही चालला हो, गाडीत बसलो होतो बापू आज निवांत.
बावड्या तुझं बोचकं दाखव की.
उद्यापासून चाला चालू करा.
इकत इकत घेतलं.
कटाळा आलता बापूला.
नका कोमट नका कोण नका बाद झालं तुम्हाला ही चिवडा
चिवडा करा करा चालू. ठीक आहे, असं टाकले सगळ्यांनी हातून, नाही सगळेजण पडले ते. इकडे शिवाना नाही तर ती काय बोलतच नाही तर कुणाला काय भानगड.
ते घरनं भांडणं करून आलं ते शिवाता त्या घरनं भांडणं करून आलं ते, त्याच्यामुळे बोला ना तर.
होय, पिठलं भाकरी पाहिजे काय, चपात्या खाऊ वाटा ना त्या, असं झालंय काय?
होय.
हा
तुम्ही शिवाता त्या घरी भांडणं केले ते योग्य संघ न बायको संघ, त्याच्यामुळे इकडे पळ काढलं.
हा,
फोन आला तर उचलत नाही तर काय एक पंचायत आहे का?
नाही त्यांना ऐकू येत नाही, रिंगटोन ऐकू येत नाही त्यांना. असं आहे काय म्हणायचं?
बरोबर आहे. काय आता त्याला सांगा नीट समजून जरा.
हा
पण आता ते जाणार की योग्य मामा बघतोय आता.
हा, टाकला हातरून मग.
आई कोणाच्या
तर इकडं चालू आहे बघा स्वयंपाक, चपात्या भाजायला चालू आहे आता.
हा हा
चपात्या भाजून झालं की भाजी करायची.
हा भात करायचा आहे.
अजून भात आहे का आज?
हा भात भाजी हा
चालतंय, चपात्या. गाणं म्हणून म्हणून चांगलं चालू आहे.
हा
तर ह्या आजी बी लय दिवस झालं दिंडीत येते ते. किती वर्ष झाले तुम्ही दिंडीत येत आहे?
मोठ्यानं बोला काय ते
वीस एक वर्ष झाली का? बरं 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 बरं.
त्यांच्याकडे सगळं जेवणाचं हे असतं, सांगा की तुम्ही.
चपात्या ही बनवायचं, हे काय हुंड बनवून देते ते.
स्वयंपाक बनवायचं, वाढायचं, जीव वाढायचं, चहा पाणी
बर बर. चालू आहे इकडं सगळं. दोन्हीकडे दोन चुली पेटवल्या, ते दोन तिकडं एक मोठा.
तिकडं बघून सांगा.
चहा पाणी द्यायचं,
हा
हां, अजून काय करता दुसरं?
कमी जास्त करायचं, काय द्यायचं, चपाती कणिक तिंबायची, मळायची, जेवाय वाढायचं,
बर.
हां,
गाडीत बसून जायचं.
आता चालणं होत नसेल हा,
चालणं होतं का?
नाही होत, गुडघे दुखत्यात.
गुडघं दुखते ते आता.
किती वर्ष झाले चाललेत तुम्ही?
थोडा दिवस चालू.
हा
दहा एक वर्ष चाललेत. दहा बारा वर्ष झालं चालत्यात.
चालतं.
इथं आल्यावर स्वयंपाक करत्यात, चपात्याचे पीठ मळत्यात,
आता स्वयंपाक कर.
हा
बायांना हाताखाली घेत्यात,
हा.
हा
सगळं करू लागत्यात,
मावशी चपात चांगल्या भाजा ती मोबाईल
सगळं करू लागते,
सगळं करू लागत्यात, भाजी भांडे सगळं सगळं स्वयंपाक
मध्ये सगळ्या दिसते ते.
सगळं सगळं
वगैरे करू लागतात.
जेवाय वाढायचं, कमी जास्त बघायचं.
चालतंय.
कमी जास्त बघावं लागतंय.
चांगलं आहे, चांगलं आहे, आनंद वाटला.
चालतं.
हे कटाळून आले ते आता बसले ते निवांत इथं.
गाव सांगा
आज जरा लवकर आलं आपण, त्याच्यामुळे आराम आहे का हो? कशाचं
पाय दुखते तर काय विचारा की.
जाऊन आला हो का? किती वाजता गेलता हो तुम्ही? लय लवकर आलता का तुम्ही इथं? गाड्यात गाड्यातच आलता काय की तुम्ही? बर बर बर. किती लांब आहे? दोन तीन किलोमीटर आहे का? पाच किलोमीटर चालावं लागेल जायचं आणि यायचं. बघू आता कसं काय होतंय काय. तर ही अशा पद्धतीने इथं दाढी फिडी करायचं चालू आहे इथं.
किती वर्षापासून यायचं सांग की बाबा.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही? पंचवीस वर्ष झाली का? बर बर बर.
पंक्ती किती असते त्यांच्या इशारा
पंक्ती बी असते ते का? हां. पंढरपूरमध्ये तीन. हां,
देह
आळंदीला एक.
आळंदीला एक.
हां
बरं आहे, जिथं नाही तिथं उभा राहायचं आपलं,
हां, उभा राहायचे. हां,
मोठे
असं करायचं.
मोठे बागायतदार आहे.
बागायतदार, तीनशे एकर जमीन आहे त्यात केमचे.
कुठलं गाव?
केम केम
केमचे आहे ते काय?
हा मोठे वतनदार ते.
बर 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 बर.
तालुका करमाळा
काय नाव?
सुभाष रामोशे, सुभाष बबन वाघमोडे.
बर.
आडू अडवून पैसे
कुणा कुणा?
आता दाढी कितीला आणला?
ना ना कोण पुन्हा कवा
काय का असायला हे
आणला कितीला?
आता ह्यांना काय माझ्या मनातच काम आहे, मला पैसे घ्यायचे तेवढं घ्यायचं, नाही दिले की अर्धा ठेवून टाकायचा.
हां.
गाडीच्या आधी पैसे.
बोलीव जाईल हे लक्षात राहा.
नाही नाही, जिमनीवर आहे, सात बाऱ्यावर आहे.
जमीन सात बाऱ्यावर
हा हा, तसली भानगड नाही, सात बाऱ्यावर आहे.
पैसे सात सात बारावर पैसे राईट.
नाही, सात बारा उद्या दिवशी बोले डायरेक्ट माझ्या नावावर करू.
खरेदी नुसत्या दाढीवर.
हा मग दाढीवर मग
ना आता पंचवीस वर्ष झाली दाढी करतात.
होय बर.
हा.
त्यांच्या पोराच्या मोबाईलवर जाईल, बाप काय करायला लागला दिंडीत जाऊन.
काय करा ना तिकडं.
पोराच्या नावावर काय?